आपला हा दुसरा स्पॉट आहे, चिंचोली बुद्ध विहार म्हणून ओळखला जातो हे हा स्पॉट. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन कसा आहे तो. तर हा चिंचोली बुद्ध विहाराचा मुख्य दरवाजा आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. आपले सहकारी चाललेत आतमध्ये.
मंडळी, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे जिथे पाऊल टाकताच वातावरण बदलतं, आवाज कमी होतो, मन शांत होतं आणि इतिहास जणू तुमच्याशी थेट संवाद साधू लागतो. त्या ठिकाणाचं नाव आहे शांतीवन चिंचोली बुद्धविहार. नागपूर शहरापासून थोडं अंतरावर चिंचोली गावाजवळ पसरलेले हे सुमारे अकरा पॉईंट छत्तीस एकर क्षेत्र. पण ही फक्त जमीन नाही, ही जागा आहे स्मृतींची, ही जागा आहे जतन केलेल्या इतिहासाची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जागा आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत अमूल्य वारशाची. एकोणीसशे सत्तावन्न साली स्वर्गीय गोपिकाबाई बाजीराव ठाकरे यांनी ही जमीन दान दिली. त्यावेळी कदाचित कोणालाही कल्पना नव्हती की हीच जागा पुढे जाऊन एक ऐतिहासिक स्मारक बनेल. अनेक वर्ष ही जमीन शांतपणे पडून राहिली, पण इतिहास कधीच कायम झोपून राहत नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर या जागेच्या विकासाची जबाबदारी स्वीकारलेली धम्मसेनानी वामनराव गोडबोले यांनी. त्यांची दृष्टी स्पष्ट होती. बाबासाहेबांच्या स्मृती जतन करायच्या, बौद्ध विचार जिवंत ठेवायचे आणि समाजाला एक शांत, अभ्यासपूर्ण आध्यात्मिक केंद्र द्यायचं.
महिलांनी किती प्रगती साधली आहे यावरनं मी समाजाची प्रगती मोजतो.
चला आता आपण बुद्धविहार पाहूया.
त्या ठिकाणचे व्यवस्थापन आज इंडियन बुद्धिस्ट काउन्सिल ट्रस्ट करत आहे आणि येथे उभारले गेले आहे एक स्मारक, एक संग्रहालय, एक ध्यान केंद्र. पण खरं सांगायचं तर हे एक विचारांचं तीर्थक्षेत्र आहे. इथलं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि संग्रहालय. येथे जतन करून ठेवलेल्या वस्तू केवळ प्रदर्शनासाठी नाही, त्या एका युगाचे साक्ष आहे. बाबासाहेबांची खुर्ची, त्यांचा टाईपरायटर, चष्मा, पेन, कपडे, वैयक्तिक वापरातील वस्तू, दुर्मिळ छायाचित्रे, हे सगळं पाहताना मनात एक प्रश्न उमटतो. या वस्तूंनी किती ऐतिहासिक निर्णय पाहिले असतील, ती रात्रीची जागरण की संघर्ष.
या वस्तू संग्रहालयात कशा आल्या? एकोणीसशे पंच्याण्णव साली बाबासाहेबांचे वैयक्तिक सचिव नानक चंद रतू यांनी या अमूल्य वस्तू दान केल्या. त्यामुळे आज आपण ते इतक्या जवळून पाहू शकतो. हे फक्त वस्तूंचं प्रदर्शन नाही, हा जिवंत इतिहास आहे. संग्रहालयाच्या परिसरात एक भव्य बुद्धविहार आहे. शांत ध्यानस्थ बुद्धमूर्तीसमोर उभं राहिल्यावर एक विलक्षण स्थिरता जाणवते. पाच डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी या विहाराचं उद्घाटन झालं. त्या दिवसापासून इथं हजारो लोकांनी ध्यान केलं, प्रार्थना केली आणि अंतर्मनाशी संवाद साधला. येथे विपश्यना ध्यानासाठी स्वतंत्र केंद्र आहे. निवासी ध्यान शिबिरे आयोजित केली जातात. अभ्यासासाठी संग्रहालय आहे. इथे बौद्ध धम्म, आंबेडकरी विचार, सामाजिक न्याय आणि संविधानावर आधारित साहित्य उपलब्ध आहे. अनेक विद्यार्थी, संशोधक, अभ्यासक येथे येऊन अभ्यास करतात की पान उलटल्याचा आवाजही ऐकू येतो. या संपूर्ण परिसराची रचना नियोजनबद्ध आहे. सार्वजनिक भाग, अर्धसार्वजनिक भाग आणि खाजगी भाग अशा विभागांमध्ये जागेचे नियोजन केले आहे. मुख्य इमारत दोन मजली आहे. सभागृह, ध्यानगृह, बाग, निवास व्यवस्था सर्व काही साधेपणात भव्यता दाखवणार आहे. भारतीय आणि थाई बौद्ध वास्तुकलेचा सौम्य संगम इथे दिसतो. दरवर्षी येथे बुद्ध जयंती, धम्म प्रवचने, सांस्कृतिक कार्यक्रम आणि ध्यान शिबिरे आयोजित केली जातात. पण गर्दी असो किंवा शांत दिवस, या ठिकाणचा आत्मा एकच आहे, ते म्हणजे शांती. मंडळी, शांतीवन चिंचोली बुद्धविहार हे फक्त एक पर्यटन स्थळ नाही, हे एक स्मरण आहे की संघर्षातूनही समता निर्माण होऊ शकते. हे एक प्रेरणास्थान आहे की विचार अमर असतात आणि हे एक निमंत्रण आहे जे स्वतःला थोडा वेळ देण्याचं आहे. जर तुम्ही नागपूरला भेट देत असाल तर या ठिकाणी नक्की या. कदाचित तुम्ही इथून काही वेगळंच घेऊन जाल. एखादी प्रेरणा, एखादी शांतता किंवा एखादा विचार जो आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक व प्रेरणादायी स्थळांबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.